नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. वेळ आहे पावणे पाच झालेले आहेत. वार आहे सोमवार आणि या ठिकाणी ट्रॅफिक जामची इन्फॉर्मेशन मिळाली होती. कोणीतरी गाडी रस्त्यामध्येच लावलेली आहे. आता आपण समोर पाहतो आहे परिस्थिती, गाडी मध्येच आहे बहुतेक करून. आपण यातनं पुढे जाण्याचा प्रयत्न करूया, नेमकं काय विषय आहे ते. किती लेन बंद आहेत या गाडीमुळे, तिन्ही लेन बंद केलेले आहेत. नेमका काय विषय आहे? या ठिकाणी महामार्ग पोलीस अवेलेबल आहेत आणि ट्रक आडवाच केलेला आहे. पण पाहू शकताय परिस्थिती काय आहे ते. नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. खंबाटकी घाटातील छोट्या वळणावरील पहिल्याच वळणावरती छोट्या घाटातील आर जे एकोणीस हा ट्रक इंजिन सीज झाल्यामुळे बंद पडलेला आहे. मस्तपैकी याने पार्क केलेला आहे. या ठिकाणी रस्त्यामध्ये फक्त एकच लेन, या साईडला अर्धी व या साईडला अर्धी, अशी एकच लेन चालू राहील. ड्रायव्हरची करामत. कुठे आहे का इकडे? ही का रस्त्यावर उभे राहिले. ह्याला ह्याला येड जाव्याला किती लांब हात दाखवतोय या पुढच्याला. N L zero one A U एकोणचाळीस ब्याऐंशी.
आवाज बाजूला.
होय, एम एच पन्नास एन अकरा एकाहत्तर हॉर्न वाजवत. नमस्कार, आज वार आहे सोमवार, वेळ आहे संध्याकाळचे पाच साडेपाच झालेले आहेत. या ठिकाणी क्रेन आलेली आहे. वेळ आहे संध्याकाळचे पाच वाजून तेहतीस मिनटं झालेले आहेत. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या क्रेनच्या साह्याने हा बंद पडलेला राजस्थानी ट्रक ट्रेलर काढायचा आहे.
या ठिकाणी क्रेन आलेली आहे. या गाडीची इंजिन सीज झालेला आहे. राजस्थानी ट्रक आहे हा, त्याच्यामुळे याचे बूस्टर लूज करण्याचं काम सुरू आहे. थोडासा वेळ लागणार आहे. त्याला एकूण चार बूस्टर असतात, एका जोडीला दोन, एक याप्रमाणे. आत्ता पावणे सहा झालेले आहेत. आपण वाहतूक पाहू शकताय कशी आहे. वाहतूक नियोजन करायला पाठीमागे महामार्ग पोलीस या ठिकाणी अवेलेबल आहेत. हा त्यांचा दुसरा ट्रक आहे. बूस्टर लूज होतोपर्यंत क्रेनची बांधी करण्याची प्रोसेस चालू आहे. ॲट ए टाइम सर्वच कामं चालू राहतात. <laughs> ओव्हरलोड. या ठिकाणी बूस्टर वगैरे लूज करून झालेले आहेत, बांधी करून झालेले आहेत. सहा पाच पन्नास झालेले आहेत.
राजस्थानी ड्रायव्हरांची करामत आहे. गाडी बाजूला करण्याच्या नादात गाडी पूर्णतः आडवी केली, इंजिन सीज असताना. या ठिकाणी पुढं लावलेला ट्रक बाजूला घेतलेला आहे. आता हा ट्रक बाजूला घेण्याची प्रोसेस सुरू होत आहे.
हो, ती गाडी तुमची बराबर ही ती गाडी लावून
माझी नाही गाडी, तुम्ही मागे या, तुम्ही मागे या, नाही तर पुढे जाऊन उभं राहा. या ठिकाणी क्रेननं बाजूला करण्यात येत आहे. बूस्टर लूज केलेले आहेत.
राहिली का दगड? काय थांबवणार नाही आता देऊ. तुझी आई ओढा.
वडलं दगडावरनं, <laughs> दगडाची पावडर. आपण क्रेनचा आवाज पाहू शकताय कशा प्रकारे आहे. गाडी या ठिकाणी बाजूला केली जात आहे. साठ टनापर्यंत ही क्रेन वडत आहे आता. ए दादा, पत्थर लेके जाना.
मागं थांबू नका. वायर तुटणार काय?
या ठिकाणी पाठीमागे ट्रॅफिक थांबवलेलं आहे. गाडी या ठिकाणी मार्गस्थ बाजूला केलेली आहे. अय टू व्हीलर सोडा सांगा, टू व्हीलर झाली की सरळ आता. गाडी बाजूला केलेली आहे, तो ट्रॅफिक सोडवलेला आहे. गाडी थांबवून गाडी बाजूला करताना हे तुंबलेलं ट्रॅफिक फक्त अवघ्या पंधरा ते वीस मिनिटासाठी ट्रॅफिक थांबवलं होतं. त्यामध्ये इतकी मोठी लांबची लांब लाईन राईन लागली. या ठिकाणी पुढे ही गाडी बाजूला केलेली आहे. रस्त्यामध्ये आडवी होती दोन लेनमध्ये. हे थांब की बाजूला घे, पोलीसवाल्यांना घेऊन जा वर घाटात घाटात. रात झाल्यावर लाईट कुठनं लावणार ह्यो?